डाव्या.
एकाने सोडतोय पण बघू तर पहिलं.
एकाच हाताने महेश सोडायचं.
हो हो. किती पॅक बांधले?
तुम्हीच बांधलंय ना?
काकाचं नाव की काकाला बांधलंय.
त्यांनी बांधलंय, काकांना नाही बांधलंय.
अरे सुटले.
सर्व मस्त बिराव.
खाली नाही ह्याच्यात
तू उजव्या हाताने सोड. तू दोन्ही हाताने
दोन्ही हाताने सोडा.
काय तसं चिटिंग मस्त.
तसंच असतं. Ladies first.
लेडीजला दोन हात.
चिटिंग आहे मग, चिटिंग आहे, चिटिंग आहे.
सुटलं. हा चला. ते इथे कुठे ठेवायचं आहे?
डावा जपणं एकच
चालायचं.
पलीकडनं हात घ्यायचा.
पाठीमागनं हात घ्यायचा.
खाऊ नाही.
हात लावा की.
हात लावायचा का नाही?
म्हणजे तोंड उघडू नका.
तोंड उघडूच नका अजिबात.
हसवा की हसवा.
ही.
तोंड उघडू नका.
हम्म, हम्म.
अक्का लाडू जायला हात नाही.
हात लावा, चिटिंग आहे, चिटिंग आहे.
हात लावायचा नाही, हात
दुसरा दुसरा हात नाही लावायचा, दुसरा हात नाही लावायचा.
पूर्ण हात घ्यायचा आहे.
चारले चारले बस.
चालले चालले बस ना, खाल्ली का आता अजून किती?
Vidya उठून.
आता दोन्ही हाताने.
हा, दोन आणि चार.
मोठा घ्या.
हा,
दोन्ही हातात घ्या.
संपला पाहिजे.
संपल्याशिवाय सोडायचं नाही बस म्हणलं तरी.
आता हात कसा
दोन्ही हात धरा की. दोन्ही हाताने हा.
एका तोंड उघडा.
गुदगुल्या करा. गुदगुल्या करा.
दुखतंय बघ.
हा मगाश कसा घट्ट पकडत होता.
अरे
अर्धाच खाल्ला, अजून होता एकदा.
दोन हजार म्हणलं हॉटेल होतंय रे.
रुमाल दे त्याला.
रुमाल दे.
रुमाल द्या.
रुमाल आणणार रे मामा तुझ्या कपाटात होता.
ए आबा राहू दे. आबा
आहे आहे वहिनीचं.
राहू दे दिला वहिनीनं.
नाही देता, झालाय खराब ते. बघा चितार.
कसं वाटतंय?
काय बघताय म्हणा
काय बघताय?
सुनमुख.
अं, काय म्हणू?
मला काय तुम्हाला म्हणायचंय ते म्हणा.
आज पदर होती आमची.
आता झाली तुमची.
आता झाली तुमची.
हा.
आता काय बोलायचं?
हा, मग तुम्हाला तुम्हाला काय बोलू वाटतंय ते बोला.
काय म्हणायचं, I I लाग जड का सोनं जड, तीन म्हणायचं दोन्ही आणि बरोबर.
ती नाही.
तुम्ही म्हणा.
तू म्हणती I I lakh जड का सोनं जड?
मावशी
ते आता नाही
लाख जड का सोनं जड?
दोन्ही बराबर.
झालं
झालं का? करायचं.
देऊ का उचलून?
द्या की.
अजून काय?
अजून काय आता द्या आमची आता.
नाही, आता हे असं आहे, हा, दे. आता आलं ध्यानात. आता आलं ध्यानात.
डायलॉग तुम्ही हे केला हो. होतं ते लाख जड काय?
हा, तुम्ही म्हणा की.
काय तुम्ही चेंज करताय सगळं मामी.
बरं, तुमचं बी एक राहिले का आता होतं आमची काहीतरी.
ते म्हणा की लाख जड का सोनं जड.
हा. आई आई लाख जड का सोनं जड?
दोन्ही बराबर.
हा, दे इकडे हात. हा. आज पतर होती आमची, आता झाली तुमची.
आम्ही चांगली समोर आमची विद्या आहे आता.
झालं, उठा.
ए काकी बघते ना तू.
वाटतं बरं.
मी का? प्रेम स्मरावे राधा कृष्णाचे, भक्ती आठवावी संत जनांची, त्याग जाणावा अ, राम सीतेचा, अ, महेशरावांचं नाव घेते, आशीर्वाद द्या अखंड सौभाग्यवती.
छान नाव घे.
गुगल चालला तुम्ही.
गुगल चालला नाही
किती इथं वेळ झाला का?
पाच येडं घालायचं. काय माहिती? साबणला रेश्मा, साबण आणा.
हा, जवळ गारठू द्या.
कोण? विक्या? नाही. दोन्ही हाताने.
खाली उभं राहिलं तर
पलीकडे मागे उभं राहा.
हा, जावा.
पण निघू मागे. हो बाबा, दोन्ही हाताने. आता दोन तीन दिवस झाला आंघोळ लय घाई घाईने केली असेल.
चांगली करून घ्या. साबण साबण आणजा की.
साबण आणते काकी गेले ना.
आणा गेले ना. हे इथला आणलाय बाहेरचा.
हा, असू द्या द्या.
अंग बी भिजेना, पटापटा वाटा घ्यावं गार
मग काय गार लागायचं राव.
पटपट होता.
द्या की त्यांना पाणी.
लावा साबण डोक्याला.
तुझ्या ठेवा खाली बॉक्स.
जेवायच्या आधी झोप लागली पाहिजे असं साबण लावा.
भूक जरा जास्तच लागली हो, मग जास्त लावावं लागेल.
भूक जास्तच लागली बाई.
महेश तू बी की गाव.
मी पण हेल्प करायची का? मला वाटलं तुम्ही होत असेल.
त्याला पाणी ओतायचं का चोळायचं?
हा,
ए पटपट होता म्हणजे गार लागायचं.
थंडी वाजत कुठं असतंय नक्की?
ह्यात कसलं पाणी?
बस बस.
गार आहे गार. होत विद्या, होत तिथलं पाणी
गार आहे.
गार पाणी येताना
वर.
गार
कधी कधी मराठी वत
फटके ना लगेच
नको.
जावायच्या हातावर.
ए नको, गार लागल.
होता.
काय करायचं?
ए.
थंडी वाजते, थंडी वाजते, थंडी वाजते.
आता कसं बस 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 बस
काय थंडी वाजते.
वाजता आता.
गरम होत परत. हा,
बिनी आहे काय झालं हा?
घाला. ए.
आवाज एकदा तरी भाऊजाईच्या बहिणीच्या पुढे बोलाय नको होय.
एकदा तरी नको आहे गार.
असू दे की
विद्या इथं उभी राहतो चल.
बहिणीच्या बसलेच बघायचं
ए आता पाय फक्त
एकदा तरी.
हा
काय होत आहे फक्त बस.
पायावर पाणी
हम्म.
नाही नाही आता तिच्या डोक्यावर पण ओतू
अय घाला की. नको.
नाही नाही, राहू दे, राहू दे.
गार पाणी ओतायला लागते.
काय होत आहे का?
वता पायावर.
पायावर होत नाही असू दे.
बस.
भासतंय का?
हात लावू नको, हात लावू नका.
नाही नाही, हात नाही लावत. बस बस.
हा, हात नाही लावत.
आणि घाला की पाच बायांनी ह्यांना म्हैसला आंघोळ झाला.
हा हा, घाला पाच बायांनी. विद्याच्या पण पाया बताव पाच बायांनी, हे का नाही?
धरा.
तोवर मला थंडी वाजायची.
नाही वाजू द्या, नाही काय होत आजच्या दिवस.
नाही तर कर त्या ह्यांनी बापूने कर पलीकडल्या बादलीत.
बसा खाली.
नाही नाही, राहू दे.
ए तिथं वरती पाणी धर.
गरम पाणी आहे ना त्या बादलीत, दे की त्याला.
ब- बसायचं ना खाली.
बसा खाली.
बसतोय.
नुसतं गप्प बसा.
ए धरा कोणीतरी, घाला घाला पटकन चला.
हात पाय तोंड आता एकदा आंघोळ केली म्हणजे हात पाय तोंड धुतलं म्हणजे खोकलं बंद झालं.
हम्म.
कोण अजून तरी आता दोन तीन तांबे राहिले.
ह्या दोघी होता की.
ए वता वता. गरम पाणी असलं तर देखील नाही कुठं.
होय दोघीला बी.
काय होतं?
म्हणून तर आम्ही मिठ्या मारले ते नाहीतर वास मोठी
एवढा पण.
तुला तिला आता
धरली असती ती
झाले. पाणी संपवू नका.
इकडं दे इकडं मग.
हे बघ हे नदी.
झालं का पाच जणांना घातलं का?
झालं.
मावशी तर टावेल द्या म्हणा इकडे पुसायला.
मावशी ऐ मावशी पाणी बिनी वाता की बोल न कधी मिळालंय का नाही?
वता की पाणी.
दे इकडे इकडे दे.
कोण आहे ही? आमचा दिदी.
आम्ही बोललेलो ह्या काढू नको बरं का
सगळं होतं ह्यात रेकॉर्ड
हा
यातलं पाणी
रेकॉर्ड.
माणसं हसते.
आई हो ह्याच्यात गरम पाणी आहे.
गरम
ह्या का ह्या बादलीत आहे.
गार आहे यार.
नाही नाही, काय ते
असू दे, घाला थोडंसं सकाळ करायला.
काय करायचं
सकाळ करतेल चांगली.
मग काय शास्त्र मग राहायचं तर केलं.
बदल तुला तेवढं.
कसं आतापासूनच चाललंय का नाही?
महेश गार वाटलाय. मग नाही ग, गार वाटलाय महेश.
द्या टावेल झाला असलं पटकन तोड.
जातो आता
वाद झालं तुला
टावेल द्या की.
हा, सुनाला गार लागत.
काढून घे.
पाच जणींना धरायचा का?
आणि हळद कुकू लावायचं असेल त्यावर ही लावायचं असेल की हळदी कुकू.
धरा सगळ्यांनी तिकडे.
आय हळदी कुंकू लावायच्या आधीच कसं काढताय तुम्ही?
हळदी कुंकू हळदी कुंकू लावते की.
या पाच जणी लावा आणि चला मग हे करू.
का हाय हेच बघितलं या ना बघितलंय म्हणून माणूस सांगतोय
हा
ए आका टावेल तिकडे त्याला.
हाय का नाही वाटत?
हा हे.
बरोबर आहे की सांगितलं पाहिजे की.
हा, गार लागायला लागलं का?
तुला धर मग काय तर गार लागलं.
तुम्ही आता वाईट नवीन, आम्ही जुन्या झालो पाक माहिती ध्यानात राहायला
पण पुसायचं कसं ग?
हा
पुढं.
ते लावल्यावर टावेल लागल, टावेल लागल ना.
आम्ही बी भाऊजींचं हे यांचं बघितलेलं नाही तर कुठलं आमच्या तर ध्यानात राहायला.
पाच जणी लावा आणि तू उठ उठ.
मी अगं त्या दिवशी बघितलं की दोन महिने तर झालं, पण
उठ.
आमच्या बहिणीच्या पोरांची झाली की लग्न.
कपाळाला काय नाही का ना वरती टावेल की डोक्यावर महेश टावेल की
लावा की, या की आधी काही लावा पटापटा म्हणजे गार काय नाही.
डोक्यावर
हा लांब तसा उड.
काकी इकडे दे.
काय ते हे कर.
कसं घ्यायचंय?
हं, पुस पुस डोकं पुस आधी डोकं.
गार लागायला लागलं.
मग काय तर गार लागायला लागलं.
ए, घ्या घ्या उरका.
मग काय तर हा मग दीदी झाली की अजून चल.
झाले का पाच? पाच झाली ती वाटतं. चला.
थांबा दोन मिनिटं ही धरून.
आणि ही वर उचलायचं
घ्या. टिकून देऊ नका.
जावा की अजून एकीने लावा हळदी कुंकू, एक बाकी.
त्यांना फेकून द्यायचा नाही ना.
ए, दोरा दोरा.
टिकून द्यायचं नाही म्हणणार सासू कशी चावायली बघ आता सोडूनच देते या.
आणि दोरा तोडलाच नाही आणि काय दोरा आहे?
नाही सोडत.
तीच केला नाही
हा जावा.
चल जातो आता.